कामगार कल्याण मंडळ व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. कामगार कल्याण मंडळ येथे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व अभिवादनाने झाली. यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर श्वेता चौगुले यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि औद्योगिक कार्यास उजाळा दिला. संभाजी भोसले यांनी देखील शाहू महाराजांच्या समाजहितकारी कार्याची माहिती उपस्थितांना दिली. शाहीन चौगुले यांनी छत्रपती शाहू महाराज हे सर्व जाती धर्माचे जनक असल्याचे सांगत त्यांच्या शिकवणीचा आदर्श घेण्याचे आवाहन केले. यावेळी आजच्या राजकारणावरही सखोल चर्चा करण्यात आली. कार्यक्रमास कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अशोक पुरोहित, पश्चिम महाराष्ट्राचे प्रसिद्धी प्रमुख सखाराम जाधव व बाबासाहेब भोसले, सचिन खराडे, केंद्र संचालक शाहीन चौगुले, केंद्र महिला कल्याण सहाय्यिका संपदा देसाई, लक्ष्मी कांबळे व सुरक्षा रक्षक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन प्रेरणादायी ठरले असून शाहू महाराजांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा यामागचा उद्देश स्पष्ट झाला. ग्रामदेवता न्यूजसाठी रफिक मुल्ला, कोल्हापूर.